जिथे जिथे नार्कोटिक्स, MD, गांजा या पद्धतीचं वितरण किंवा काही चालू असेल का, त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आमची माहिती घेण्याचं चालू आहे. आम्ही 2 दिवसापूर्वी आम्ही एक छोटी कारवाई करण्यात आली होती, त्यामध्ये 4 ग्राम MD आम्हाला 5 ग्राम MD मिळाले होते. त्याचाच धागा पकडून आम्हाला आणखी एक माहिती मिळाली की एक महिला, लुंबिनी नगरमधली एक महिला आहे, जी जी यापूर्वी पण जिच्यावरती MD बाळगल्याबद्दल गुन्हा दाखल झाला होता, तिच्याकडे MD असल्याची माहिती आम्हाला PSI Morkhade आणि त्यांच्या टीमला प्राप्त झाली होती. त्याप्रमाणे सदरच्या माहितीच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तिचे रेड केली. रेड केल्यानंतर आम्हाला तिथे तिच्याकडे 44 ग्रॅम इतका MD मिळून आला. मिळून आलेल्या MDची तात्काळ आम्ही इन्व्हेस्टिगेशन व्हॅन, जी आमची फॉरेन्सिक व्हॅनद्वारे तपासणी केली असता तो MD proper MD असल्याचं समजल्यानंतर ती कारवाई केलेली आहे. सदरचा माल साधारण 90,000 रुपयाचा माल आहे. त्यामध्ये प्रीती गजभिये, लुंबिनी नगरमध्ये भाड्यानं राहणारी आहे, तिच्यावरती आम्ही कारवाई करून तिला अटक केलेली आहे. माननीय न्यायालयात आज हजर करीत आहोत. पुढील तपास, तिने तो माल कुठून आणलेला आहे, ती कोणाला विकत होती, याचा सगळा तपास कस्टडीमध्ये असताना करणार आहोत.
या कामगिरी
सदरची कामगिरी PSI Morkhede आणि त्यांची DBची टीम तसेच API Tayde यांनी सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे ती कारवाई केलेली आहे.